काकू, तुमच्या वावरात गोंद्याचेच फुलं आहेत ना, का अजून आहेत काही गुलाबाचे, शेवंतीचे? नाही हो बापा, गुलाबाचे शेवंतीचे नाही आहेत, झेंडूचेच आहेत फुलं. मग गुलाबाचे फुलं गावातूनच करावं लागतील. कोणाच्या घरी मिळतात तर? आता का माहीत बापा कोणाच्या घरी आहे गुलाबाचं झाड तर. सूर्यकांताच्या घरी आहे गुलाबाचं झाड, पण एक दोनच फुलं दिसले मला. एक दोन फुलांनी का होईल? काकू, काही समजून नाही राहिला आता कसा करावा तर. का कसा करायचा? बोलवा लागेल ना, हं? बोलवा लागेल, फुलं मिळतात. मी तर म्हणतो विकत बोलवून टाक. हो, पण आता कोणाला सांगू? यांना फोन केली मिठाईसाठी, पेढे वगैरे बोलवते म्हटले यांच्याजवळ, हं? तर फोन नाही उचलला. आता वापस येत आहेत का का आता का माहीत. काकू, मी कशी म्हणते, तुम्ही जा वावरामध्ये आणि तुम्ही ते झेंडूचे फुलं आणा. मी गावात पाहतो एक दोन घरी जाऊन, कोणाकोणाच्या घरी गुलाबाच्या फुलाचं झाड आहे तर मी ते गुलाबाचे फुलं आणून घेते. आणि कुंता, तू घरी जा, हं? शांतताईच्या घरी जा आणि साफसफाई करावं लागेल. हो बापा, ते सडासुडा टाकायला सांगितलं आणि रांगोळी बिंगोळी पण मी का म्हणते, थोडाशी झाडझुडही करून टाकावं लागेल घरातून वगैरे नाही का? घरातून कशाला झाडझूड करावं लागते माहीत नाही. आजच तर गेली ना शांतताई, बघते आता जाऊन. ठीक आहे कुंता, मी आणते फुलं वावरातून. हो हो काकू. नको येऊ ललिता, तू तू पाय आता गुलाबाचे फुलं गावात मिळतात का तर, आणि मग कुंताला मदत करशील थोडाशी, एकटीच काका करेल ते. हो हो काकू, मी बघते हे रजनी वगैरे असेल घरी, नाही तर कावेरी, तिला चल म्हणते, नाही तर एकटीच जाते. काकू, जेवढे फुलं आहेत ना तेवढे आणून घ्या, हं? पैसे भेटतील तुम्हाला, चिंता नका करू. नाही हो कुंता, आणतो ना, पैशाची इथं कोण गोष्ट केला. नाही, तुम्ही विकायसाठीच लावले ना, काही असे फुकट वाटायसाठी लावले का वावरात? हो, विकायसाठीच लावली, पण नाही घेत मी पैसे आता ह्या वेळेस. लहानशा बाळाच्या स्वागतासाठी फुलं पाहिजे आहेत, नाही घेत. ते शांता माझ्या कोणताही काम ऐकते, हं? आता कपडे घ्यासाठी चल म्हणली, तिथं आली, जिथं म्हटलं तिथं येते, माझ्या शब्दाला मान ठेवते. आणि तिच्या भाचीचा स्वागत आहे करायचा, तर त्याच्यासाठी का पैसे घेऊ का मी ते फुलांचे? माझ्याकडून तो गिफ्ट होऊन जाईल तिला. आणते मी, आणते, जेवढे आहेत ना तेवढे फुलं तोडून आणते. ठीक आहे काकू, आणा. चला काकू, मी पण येते आता. बघते बापा कोणाच्या कुपाला आहेत का तर गुलाबाचे झाडं फुलं. पण मी का म्हणते ललिता, घरी नसतील तर फुलं नको तोडशील त्यांच्या इथले, नाही तर मग काही सांगू नको. एवढे बोलतात, एवढे शिव्या देतात का काही हद नाही. बरोबर आहे ना काकू, शिव्या देते ना लोकांना म्हणून. पाहते पाहते, नसतील घरी ना फुलं असतील तर का मी ठेवते का? तोडीनच. अजून ना शेवंतीचे फुलं छान दिसले असते नाही का? शेवंतीचे फुलं पाहिजेत होते एखाद किलो तरी. काही नाही होत, पांढऱ्या गुलाबाचे फुलं पाकळ्या टाकून देऊ तिथं.
आता नाही आहेत तर आता वेळेवर कुठून आणता? हो, तो पण आहे म्हणा. कोणता आता पेढे नाही भेटले तर एक काम करशील, आमच्या दुकानामध्ये आहे ना सोनपापडी, हं? तेच घेऊन घेशील. हो काकू, तसंच करावं लागेल, सोनपापडीच न्यावं लागेल मग. चल ना तर ललिता. हो हो काकू, चला. काकू, ललिता ताई सरळ शांतताईच्याच घरी याल, लवकर याल बाबा, उशीर नका करू जास्त. हो हो, येतो ना, लवकरच येतो.
हॅलो कुंता, फोन केली होती का?
हो, फोन केली होती. निघाले का तुम्ही?
नाही नाही, आता निघत आहो.
मग फोन नाही रिसीव्ह केले ना, फोन लावली तर?
अरे तो सायलेंटमध्ये कसा कसा गेला तर माहीत नाही, आता बघितलं तर दिसलं मिस कॉल. सांग ना, कशासाठी फोन केली होती?
हो, एक काम होता. कसा गेला म्हणते गुड्डी पेपर?
चांगला गेला म्हणते. बाबा, कोणता काम आहे म्हणले ना, कोणता काम आहे सांग ना लवकर.
काही नाही, अर्धा किलो पेढे आणायचे होते.
पेढे? पेढे कशासाठी?
हो, ते शांतताई राधाताईला आणत आहे इकडे गावी नाही का आपल्या, त्या राधाताईला सुट्टी झाली तर घरी आणत आहेत. आता स्वागत वगैरे आम्हाला करायचं आहे, तर म्हणून म्हटलं अर्धा किलो पेढे घेऊन या.
हो, ठीक आहे ना.
अहो, ऐकता का?
सांग ना बाबा, सांग अजून.
अहो, शेवंतीचे फुलं आणाल बरं अर्धा किलो.
आता फुलं कशासाठी? पेढे तर सांगितले ना.
स्वागत करायचं आहे ना, बाळाचं स्वागत करायचं आहे तर फुलं गिलं लागतात म्हणून.
गावात फुलं आहेत नाही का? हं? गुलाबाचे वगैरे आहेत ना, काही झेंडूचे वगैरे पाहि ना, गावामध्ये आहेत ना.
हो, झेंडूचे ना गुलाबाचे आहेत, पण शेवंतीचेही पाहिजेत ना. आणून घ्या ना आता तुम्ही तिथं आता.
तुमच्या बायांच्याही नाही का काही समजत नाही. ठीक आहे, आणतो आणतो. झाला का अजून काही लागत आहे?
नाही नाही, मग काही नाही. बस दोनच सामान आणा आणि मी शांतताईच्या घरी जात आहे, मग गुड्डीजवळ पाठवून द्याल तिकडे.
हो, ठीक आहे ठीक आहे. काहून मंजुळा, हं? वापस काहून आली? काहीतरी विसरली असशील, पैसेच नाही पकडली असणार नाही तर. बरोबर आहे, नाही तर काही बस वगैरे मिळाली नसेल. हो ना. अरे ते ऑटो बिटो चालतात ना, थोडा वेळ वाट पाहायला पाहिजे होता, वापस यावं लागते का?
आमचा जाणंच कॅन्सल झाला.
काय? काहून कॅन्सल झाला? हं? मला जातो म्हणत होती ना.
अहो, राधाला सुट्टी झाली तर शांता इकडेच घेऊन येत आहे राधाला.
असं.
तर मग कशाला जाऊन सांगा बरं तुम्ही.
हो, बरोबर आहे, इकडेच घेऊन येत आहे म्हणते ना.
तर आता मी वावरात जाते.
बापा, कपडे देतो म्हणत होती ना शिवायसाठी.
नाही नाही, मग नंतर नेऊन देईन. आता ना वावरात जाऊन झेंडूचे फुलं आणते. राधा बाळाला घेऊन येत आहे तर स्वागत करायचं आहे आम्हाला. हं? तर तिच्या स्वागतासाठी आम्ही तयारी करत आहोत आम्ही तिघी जणी.
अरे वा, चांगला वाटला. हं? तयारी करत आहो म्हणली तर. जा जा, घेऊन ये.
अहो ना, दुकानामध्ये आहे का सोनपापडी?
हो, आहे आहे, सोनपापडी आहे, घेऊन जाशील.
बरं झालं बापा शांताचा फोन आला तर की राधाला घेऊन येत आहो म्हणून, नाही तर ते इकडे आली असती आणि आम्ही दवाखान्यात गेलो असतो.
मंजुळा, आता आली तर थोडा चहा बनवून दे ना.
आता आली तर चहा बनवून दे म्हणता, आणि गेली असती तर तिकडे मी हां दवाखान्यामध्ये गेली असती तर मग?
मग का बाबा, बिना चहाने राहावं लागलं असता. बनव ना आता, दुपार झाली ना, तू नाही पेत का?
अहो, कुंताच्या घरी पेली मी चहा.
हो, असं म्हणजे तुझा झाला मतलब.
आता का माहित बा बनवून देते का नाही तर तू.
अहो बनवून देते ना, बनवून देते. उलटे पुलटे बोलून राहिले.
आता उलटा पुलटा कुठं बोललो मी? हं? तू चहा पिऊन आली तर आता बनवते का नाही बा म्हटलं.
मी चहा पिऊन आली म्हणून का झाला? आता तुम्हाला चहा पाहिजे तर बनवून देते ना, बनवून देते एक कप चहा आणि मग जाते वावरात.
आणि सोनपापडी म्हणत होती ना, डब्बाच देऊ का मग एक?
अहो मी नाही नाही ते कोणता पाठवणार आहे, कोणाला पाठवते तर तिला देऊन द्याल. आपल्याकडून फुलं आहेत, झेंडूचे फुलं आपल्याकडून फुलं नेणार आहे मी. अरे वा, रजनीच्या घरी गुलाबाचे फुलं आहेत उगवलेले. वाटला नव्हता गुलाबाचे फुलं उगवले असतील म्हणून. जाऊनच बघते म्हटले तर आहेत मस्त गुलाबाचे फुलं उगवले. पाच सहा आहेत. आवाज देते रजनीला. रजनी, अ रजनी, रजनी नाही आहे वाटते घरी, दरवाजाही लावलाच आहे. आता कशी करू? घेऊन जाते ना, मग सांगून देईन ह्या ह्या कामासाठी नेली होती म्हणून. ते काही नाही म्हणणार आहे का? काटा कडला.
काकू, काकू, हे काय आहे तुमचं? एवढे मोठे झाले आणि चोरून नेतात फुलं? आज चोर सापडला. तुम्हीच नेता नाही आमच्या घरचे गुलाबाचे फुलं उगवले का?
ए सिटी, काही बोलू नको तू. आजच आली बाबा मी फुलं न्यासाठी, आणि आली तर आधी आवाज दिली. कोणीच नाही बोलले. तुझ्या मम्मीला आवाज दिली मी.
काही सांगून राहिले तुम्ही काकू, हं? चोर सापडल्यावर कोणी म्हणते का की मी चोरी करत होतो म्हणून? माझी मम्मी मला फुलं नाही तोडू देत आणि तुम्ही नेऊन राहिले चोरून. माझ्यावर रागवते माझी मम्मी, फुलं कशाला तोडते, झाडांना चांगले दिसतात अशी म्हणते, आणि तुम्ही चोरून नेता. हं?
ओ शहाणी बाई, मी काही चोरून बिरून नेत नाही फुलं. आवाज दिली. आता तुला खरं नाही वाटत आहे तर मी का करू?
खोटं नको बोला काकू, खोटं नको बोला. मी बघत होती तुम्ही तोडतच होते फुलं.
मी कुठं नाही म्हटले मी तोडत नव्हती म्हणून? मी तोडतच होती फुलं. त्याच्या आधी आवाज दिली तुझ्या मम्मीला, तर तुझी मम्मी काही बोलली नाही म्हणून तोडायला बसले.
मी नाही म्हणतो ना फुलं नाही तोडायचा, चला जा इथून. एवढ्याच आहे तर आपल्या घरी लावत जा ना तुम्ही.
थांब बरं, तुझ्या मम्मीजवळ नाव सांगते, अशी अशी बोलते म्हणून हे सिटी.
सांगाल ना, सांगाल. माझी मम्मी माझ्यावरच तर रागवते, फुल तोडते तर मी. मलाच तोडू नाही देत, तुम्हाला तुमच्यावरही रागवेल माझी मम्मी.
सिटी, मी काही स्वतःसाठी तोडत नाही आहे.
स्वतःसाठी नाही तोडत तर मग कोणासाठी तोडता? हं? तोडून विकता का?
काही बोलून राहिली बाबा हे पोरगी, लहानशी नाही आहे तर.
आधी सांगा, आधी सांगा कशासाठी तोडत होते तुम्ही, सांगा आधी.
हो सांगते सांगते. ते राधा अक्का आहे ना, तुला माहित आहे ना राधा अक्का?
हो हो हो, सोनू दादाची अक्का ना, माझी पण अक्का होते.
हा, तर तिला बाळ झाला. छोटीशी गुडिया झाली, गुडिया.
हो माहित आहे, मम्मी सांगत होती.
तर तिला आणत आहे तिथं. शांताताई गेले आहेत आणायसाठी. तर ते छोटीशा गुडियाला आणून राहिले, तर तिच्या स्वागतासाठी म्हणून फुलं नेत आहे मी.
काय म्हणता काकू, खरंच ते छोटीशी बाई येऊन राहिली इथं? हं? शांता काकूच्या घरी येऊन राहिली. वा, मग न्या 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 फुलं न्या, मी पण येते, मी पण करीन त्या गुडियाचं स्वागत. थांबा काकू, मी तोडून देते इकडेचे फुलं. मग आधी सांगितलं का नाही काकू तुम्ही? हं? फालतू मध्ये मी तुम्हाला काही ना काही बोलली बापा. काकू सॉरी, माझ्या मम्मीजवळ सांगायला नको.
सिटी, तुला का मी चोर दिसली का? हं? मला चोर म्हणली तर, आणि फुलं उगवले की नेतात तुम्हीच नेता अशी बोलली तर?
काकू माहित नाही, फुलं उगवले की झाडाचे तोडूनच नेतात. मला वाटलं आता तुम्ही आज दिसले तर तुम्हीच असणार म्हणून बोलली. सॉरी काकू, सॉरी.
असा मोठ्या माणसांना बोलावा नाही, हं? लहान पोराबारा राहिले तर ठीक आहे. आता मला एवढा राग आला होता तुझा.
सॉरी काकू सॉरी. मी येऊ का काकू स्वागत करायसाठी?
हो हो, चल ना चल.
थांबा काकू, मी तोडून देते.
राहू दे ना, मी तोडते ना. काटे आहेत झाडाला, काटा रुतेल, माझ्याच हाताला काटा रुतला.
हे खालची वाले मी तोडते ना काकू, तुम्ही वरची वरची तोडा.
तुझी मम्मी कुठे गेली आहे?
मम्मी ना बँकेत गेली आहे, पप्पाजी सोबत काम आहे तर बँकेत.
आणि तू शाळेत नाही गेली का?
गेली होती ना काकू, सकाळची शाळा राहते, आली.
मग आता आवाज दिली तर घरी नव्हती ना तू?
बाहेर गेली होती खेळायसाठी.
ह्या उन्हाबिनात खेळते का बाहेर? हं? घरी राहावा, घरी तुझी मम्मी नाही आहे तर.
हो तर बोलवायसाठीच गेली होती मुलींना खेळू म्हणून, तर मग त्यांच्याच घरी खेळली. आता खेळ संपला आता आली. काकू कशामध्ये पकडाल तुम्ही? काहीच नाही आणले ना.
हा आहे ना माझा पल्लू, याच्यामध्ये पकडीन.
काकू मी का म्हणते, पानं पण तोडा. हं? पानंही जमतात ना असे सजावट करायसाठी.
हो सिटी, मस्त आयडिया दिली तू, पानही तोडावं लागतील. मग सांगशील तू आपल्या मम्मीला हं? काकू नाही या कामासाठी फुलं नेला म्हणून.
हो हो काकू, सांगेन सांगेन. थांबा काकू, मी थैली आणते आतमधून.
राहू दे ना, आहे ना माझा पल्लू, इथंच पकडू.
ठीक आहे काकू.
ए सोनू, सोनू, ए सोनू आहे का घरी?
हो मावशी, आलो आलो. मावशी, मम्मी घरी नाही आहे, दवाखान्यामध्ये गेली आहे.
हो माहीत आहे मला, शांतताईचा फोन आला होता. सोनू, शांतताई ना भाऊजी ना येत आहेत आणि तुझी राधा अक्का पण येत आहे.
खरंच मावशी, खरंच सांगत आहे? मम्मी तर तिथं थांबणार होती ना 2-3 दिवस. अक्काला तर आज सुट्टी नव्हती होणार ना.
अरे झाली आज सुट्टी, फोन आला होता मला म्हणूनच तर आली मी. स्वागत करायचं आहे गुडियाचा, स्वागत करायचं आहे छोट्याशा ताईचा, तर त्यासाठी आली मी.
मावशी सांग ना का का करायचं आहे, मी पण करू लागतो.
सोनू, विशाल विशाल कुठे आहे?
भाऊ ना, भाऊ सेंटरवर गेला आहे, त्याचा नंबर लागला आहे ना सेंटरवर, तर आता येईल तो.
अरे हो खरा. आता मी काय म्हणते सोनू, मी पटकन समोर सडा वगैरे टाकते ना, रांगोळी टाकते, हं? आणि मग ना इकडून झाडून काढते.
मावशी तू सडा टाक आणि रांगोळी काढ, मी झाडतो आतमधून.
तू करून घेशील सोनू झाडझूड?
हो ना मावशी.
हे बघ सोनू, छोटासा बाळ येत आहे घरी, तर पूर्ण धूळ वगैरे सगळी साफसूफ करायची आहे. तसं तर धूळ वगैरे आहे नाही म्हणा, तरी पण कुठं असेल तर थोडा साफसूफ करावं लागेल.
हो हो मावशी, मी करतो ना.
ठीक आहे, मग मी सडा टाकून देते आणि रांगोळी टाकते.
हो मावशी हो.
पप्पाजी, हे बघा ना, हे फुलं आहेत, घ्या ना इथूनच.
बोला जी साहेब, सगळेच फुलं आहेत आमच्याकडे. सांगा कोणते पाहिजे? झेंडू, चंपा, चमेली, जाई, जुई, शेवंती, गुलाबाची व्हेरायटी आहेत वेगवेगळ्या. अजी बाबाजी, शेवंतीची फुलं का भाव लावले? शेवंतीचे फुलं पाहिजे होते. फक्त शेवंतीचेच फुलं नेता का? बाकी नाही नेत ना? गुलाबाची फुलं आहेत, झेंडूची फुलं आहेत.
पप्पाजी, फक्त शेवंतीचेच फुलं सांगितलं मम्मीनं. असे पाकळ्या पाकळ्या करून खाली टाकावं लागते जमिनीवर. त्याच्यासाठी तर झेंडूची फुलं पाहिजेत, अजून गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या पाहिजेत.
अरे, तुझ्या मम्मीनं मला पेढे आणि हे, का म्हणतात, शेवंतीचेच फुलं सांगितलं ना. थांब, विचारूनच घेतो एकदा काका पाहिजे म्हणून, नाही तर मग फालतू गेल्याच्या नंतर हा नाही आणलं ना तो नाही आणलं करेल. का झालं जी भाऊ, देऊ का? शेवंतीचे फुलं म्हणत होते ना, किती पाहिजेत? आपल्याला का करायचे आहेत? हं? जे पाहिजे ते घेऊन जा. बाबाजी थांबा थांबा, मी फोन करून घरी विचारतो, फक्त शेवंतीचेच पाहिजेत की दुसरेही पाहिजेत म्हणून. आणि पाकळ्या पण आहेत ना तुमच्याकडे, पाकळ्या वगैरे लागतात का तर ते पण विचारतो. हा, विचारा विचारा. हां, हॅलो हॅलो, कोणता?
हां, बोला ना जी, बोला. झाली का मिठाई घेऊन झाली?
हो हो, पेढे घेऊन झाले. आता फुलाच्या दुकानामध्ये आहो, तर शेवंतीचेच फुलं आणू का? हं? अजून हे इथं झेंडूचे फुलं आहेत, गुलाबाचे फुलं आहेत, पाकळ्या पण आहेत गुलाबाच्या फुलाचे. ते नाही लागत का?
नाही नाही, फक्त शेवंतीचेच फुलं घेऊन या. झेंडूचे फुलं तर काकू आपल्या वावरातून आणत आहे आणि गुलाबाचे फुलंही गावात मिळतीलच.
मिळतील म्हणजे कोण जाते गावात गुलाबाचे फुलं आणायसाठी?
ओ, ललिता ताई गेली आहे, ते आणते. तुम्ही ना फक्त शेवंतीचे फुलं घेऊन या.
ठीक आहे, त्याच्यासाठीच फोन केलो होतो मी.
घ्या ना लवकर या ना, पोरीला भूक लागली असेल.
हो, आता तूच कामाला लावली ना मला.
काही बिस्किट वगैरे नाही घेऊन दिले का हां गुड्डीला?
घेऊन देत होतो, नाही म्हणाली गुड्डीच. ठीक आहे, ठेव, मी घेतो ना, पटकन येतो आता.
हो, ठीक आहे ना, ठेवा.
पप्पाजी, विशाल दादा आला.
अरे गुड्डी, का घेऊन राहिले? काकाजी का घेता? फुलं घ्यासाठी आलो बापा आम्ही. आणि तू? मी पण फुलं घ्यासाठी आलो. पण काकाजी तुम्ही कशासाठी फुलं नेतात? कुंतानं सांगितलं फुलं आणायला. आणि तुला कशाला फुलं पाहिजेत? आईचा फोन आला होता, राधा अक्काला घेऊन येत आहेत घरी. तर आता इथून जात होतो मी तर फुलाची दुकान दिसली, तर म्हटलं थोडासे फुलं घेऊन जावा स्वागतासाठी. अरे त्याच्यासाठीच तर कुंतानं फुलं सांगितलं ना. हो का, मावशीनं त्याच्यासाठीच फुलं सांगितलं का? हो, तर राहू द्या काकाजी, मी घेतो. नाही नाही, मी घेतो ना, मी आलो ना घ्यासाठी, मी घेतो. किती सांगितलं हं? मावशीनं फुलं किती सांगितलं? अर्धा किलो शेवंतीचे फुलं सांगितलं. ठीक आहे काकाजी, तुम्ही अर्धा किलो शेवंतीचे फुलं घ्या, मी गुलाबाचे फुलं घेऊन घेतो. अरे गुलाबाचे फुलं घ्यायची काही आवश्यकता आहे नाही, ललिता वहिनी आहे ना, आणि ते आणून राहिले गावात आहेत ना गुलाबाचे झाडं, तिथून आणत आहेत फुलं तोडून ते. ठीक आहे, मग झेंडूचे फुलं घेऊन घेतो मी. नाही नाही विशाल, झेंडूचे फुलं नको घेऊ. मंजुळा काकू गेली खरं वावरामध्ये झेंडूचे फुलं आणायला, त्यांच्या वावरामध्ये निघतात ना. अरे वा, मग तर जोरदार तयारी सुरू आहे गावी नाही? हो हो, करून राहिले हा, ह्या दोघी तिघी जणी मिळून करत आहेत.
सांगा ना भाऊ, सांगा किती मोजू फुलं शेवंतीचे? अर्धा किलो, अर्धा किलो द्या शेवंतीचे फुलं. बरं ठीक आहे. बाबाजी एक काम करा, तिथं शेवंतीचे फुलं 1 किलो करून द्या, अर्धा किलोचे पैसे मी देतो. ठीक आहे ठीक आहे, 1 किलो करून देतो. कशाला विशाल, अर्धाच किलो होत होते ना, कुंताना तर अर्धाच किलो सांगितलं. काकाजी काही नाही होत ना, आता तुम्हाला म्हणून राहिलो की मी घेतो म्हणून, तर तुम्ही नाही म्हणता, तर मग ठीक आहे, त्याच्यातच अर्धा किलो अजून माझ्याकडून. हां ठीक आहे ठीक आहे, घे द्या बाबाजी 1 किलो द्या. हो हो देतो देतो.
अरे वा काकू, मस्त रांगोळी टाकली ना तुम्ही तर.
जमली का रांगोळी? हा सिटी, जमली का रांगोळी?
हो काकू, माझ्या मम्मीला तर अशी रांगोळी टाकताच नाही येत.
पण कोणता दरवाजाच्या समोर नाही टाकली ना, इकडे टाकली ना रांगोळी तू? ललिता ताई, तिथं दरवाजाच्या समोर फुलं नाही राहतील का? फुलं ठेवू असे एक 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 मस्त, म्हणून इकडे साईडला रांगोळी टाकली मी. मिळाले का ताई तुम्हाला गुलाबाचे फुलं मिळाले? हो मिळाले मिळाले कोणता फुलं गुलाबाचे मिळाले, पण ना लालच कलरचे मिळाले बाबा, दुसऱ्या कलरचे नाही मिळाले. 2-3 असतील गुलाबी कलरचे. कोणता मला तर माहीतही नव्हते कोणाच्या इथं गुलाबाचे फुलं मिळतात म्हणून. हे सिटीच घेऊन गेली. हे सिटी कुठे मिळाली तर? सिटीच्या घरी गेली होती, गुलाबाच्या झाडं आहे म्हणून माहीत होता, म्हणलं आहेत का फुलं, जाऊन बघते. तर मस्त 5-6 फुलं उगवले होते. तोडत होती मी गुलाबाचे फुलं, तर सिटी माझ्यावर भडकली.
काकू का आता इथं पण सांगता का तुम्ही? म्हटली होती ना मी सॉरी म्हणून.
काऊन का सिटी, का झालं?
काही नाही काकू, या काकू ना गुलाबाचे फुलं तोडत होते. मला वाटलं दररोज ह्याच काकू नेत असतील गुलाबाचे फुलं, कोणी तोडून नेतात, तर मला का माहित होतं या कामासाठी गुलाबाचे फुलं लागतात म्हणून, म्हणून मी काकूला काही बाई बोलले.
<laughs>
काकू असे सांगा नको तुम्ही.
हा नाही सांगत नाही सांगत. कोणता मंजुळा काकू याचीच आहे का? हो आता वावरातून फुलं आणायला उशीरच लागेल ना, येतील तरी पण ते आता. अन तुझे झाली का इकडेची तयारी पूर्ण? नाही ना, आरती वगैरे बनवून व्हायचीच आहे. आणि तो ताटामध्ये कुंकूच्या पाणी करतात ना, तो नाही केली का? नाही नाही, तो पण व्हायचाच आहे, आता करते ना. ते आल्यावर करशील का त्यांच्या आल्यावर? हं? अजून पांढरे रुमाल लागेल ना पोरीचे पाय उमटवासाठी. हो, रुमाल वगैरे आहे, फक्त आता आरतीच करायची आहे, नाही कुंकूच्या पाणी करायचं आहे बस. शांतताईला फोन लावली होती का? नाही लावली ललिताताई, मग लावीन ना, आता व्हायचंच आहे ना, आपली तयारी व्हायचीच आहे. आता झाली माझी रांगोळी टाकून, मी आता आरती वगैरेच्या करते. तुम्ही एक काम करा, ते गुलाबाचे फुलं आणले ना त्याच्या पाकळ्या पाकळ्या तोडा, हं? आणि ह्या सिटी बरोबर इथं एक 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 पाकळ्या ठेवा मस्त.
अरे वा काकू, बँड पार्टी वाले पण बोलवले.
अजिताई, हा शांताराम भाऊच्या घर आहे का?
हो हो, त्यांच्याच घर आहे. अजी भाऊ भाऊ थांबा थांबा, वाजवा नको. कोणता कधी बँडवाल्याला बोलवली तू? हट ललिता ताई, मी नाही बोलवली बाबा.
काकू वाजवू द्या ना, मी नाचतो.
थांब ना मग नाचशील, आता येऊ तर दे राधा अक्काला, तुझ्या बाळाला घेऊन येऊ दे मग नाचशील. मला वाटते शांताताईंना सांगितलं असेल फोन करून, नाही तर शांताराम भाऊनी सांगितलं असतील, का माहीत बापा. आता एक काम कर, फोन करून विचार बरं तू. हं? ताई म्हणा बँडवाल्यांना सांगितलं होतं का म्हणा.
उठ बाबा काकू, तुम्हाला समजतच नाही, यांनाच विचारा ना कोणा बोलवला म्हणून.
हो ना, सिटी तर बरोबर म्हणते. शांतताईला फोन करण्यापेक्षा यांनाच विचारते. बँडवाले दादा, मी ओळखली नाही तुम्हाला. कुठले तुम्ही आणि तुम्हाला कोणी सांगितलं इथं बँड घेऊन यासाठी?
आम्हाला कोणी नाही सांगितलं, आम्हीच जातो.
म्हणजे म्हणजे समजली नाही बा मी, हं? तुम्हाला कोणी बोलवलं नाही, तुम्ही असे कसे आले, हं?
आमच्या गावी प्रथाच आहे. आमच्या गावी कोणालाही कोणाच्या इथं बाळ जन्माला आला की आम्ही त्यांच्या माहेरी जातो आणि वाजवतो, म्हणून आम्ही इथं आलो. आमच्या आजोबा पंजोबापासून सुरू आहे असं.
असं असं, म्हणजे तुम्ही राधाताईच्या गावचे का?
हो हो काकू, आम्ही ना बाळाच्या मामाच्या इथं जाऊन वाजा वाजवतो, बँड वाजवतो आणि खुश खबर देतो. आधी कसं हे मोबाईल वगैरे काही होतं नाही ना, आता मोबाईल वगैरे आहे तर आता खुशखबरी आधीच मिळून जाते. पण आधी आमचे आजोबा पंजोबा अशा पद्धतीने जात होते, बाळाच्या मामाच्या इथं अशा पद्धतीने जात होते आणि खुशखबर देत होते, म्हणून आम्ही इथं ही खुशखबर द्यासाठी आलो.
अरे वा, छान आहे तुमच्या गावची प्रथा, छान आहे. आणि एकदम ना तुम्ही वेळेवर आले आहात. आता बस अर्धा तासाने येतीलच ताई आणि भाऊजी, राधा ताईला घेऊन येतीलच. तर तुम्ही तोपर्यंत चाय वगैरे घेऊन टाका, मी चहा बनवून देते तुम्हाला. आता तेवढे लांबून आले, पाणी वगैरे घेऊन घ्या आणि मग वाजवा. छोटूसा बाळ इथं आल्यानंतर वाजवा. आम्ही पण त्यांचीच तयारी करत आहोत स्वागताची त्यांच्या.
आम्ही आजच गेलो सकाळी त्यांच्या इथं, तर मोहन भाऊच्या वडिलांनी आम्हाला पत्ता वगैरे दिला इथला. तर दवाखान्यातून राधावहिनी इकडेच येणार आहेत का?
हो हो, बस आता पोहोचतीलच 15-20 मिनिटात म्हणा की काही, म्हणून म्हणते आता नका वाजवू, ते आल्यानंतर मस्त वाजवाल.
ठीक आहे ना काकू, ठीक आहे. ये अक्का किती क्यूट आहे. अक्का, नाव काय हिचं नाव?
<laughs> सोनू, नाव ठेवून व्हायचं आहे आता. वहिनी, मस्त छान सजावट केला नाही? हो ना राधाताई, मला वाटला नव्हता एवढा चांगला स्वागत करतील म्हणून. राधाताई, आवडला का स्वागत? हो हो, आवडला आवडला. खूप छान केला तुम्ही सर्वजणी मिळून, खूप छान केला स्वागत. बाप रे बाप, 2 तासामध्ये तुम्ही सगळे करून टाकले. हां, फुगे तर फुलं तर बँड तर सजावट, बापा बापा, वाटला नव्हता मला, असा वाटलाच नव्हता एवढा चांगला स्वागत होईल म्हणून. अरे, हे बँडवाले तर आमच्या गावचे आहेत वहिनी.
ओळखले का वहिनी आम्हाला, ओळखले का तुम्ही?
हो हो, ओळखली ना, ओळखली. हां, आता आठवला, तुम्ही बरोबर आहे. हां, बाळ झाल्यानंतर तुम्ही जाता बाळाच्या मामाच्या गावी जाता वाजवायसाठी. हां, आठवला आठवला. असा राधाताई, हे तुमच्या गावचे आहेत का बँडवाले? हो वहिनी. ओ बँडवाले भाऊ, उभेच राहाल की वाजवाल? हं? आला ना आता बाळ, वाजवा ना, कन्यारत्न आली, वाजवा. ताई, ये ना इकडे, हे आरती घे आणि स्वागत कर. आणि भाऊजी कुठे राहिले तर? येऊन राहिले, येऊन राहिले, ते गाडीवाल्याला पैसे देत होते. ये ना तर ताई इकडे. नाही नाही कोणता, तुम्ही तिघी जणी मिळून केलं ना स्वागत, तर तुम्ही तिघी जणी मिळून आता पुढलं बाळाचं स्वागत पण तुम्हीच करा.
अरे बाबा, बँड बाजा, वाजव भाऊ वाजव, बँड बाजा वाजव.
दादा, माझी फोटो चांगले निघाले पाहिजे, मी डान्स करतो.
हो हो, कर कर सिटी, डान्स कर.